बहुजन हक्क विभाग महाराष्ट्र राज्यातर्फे गुटखा विक्री विरोधात आंदोलन. बार्शी शहर व तालुक्यात खुलेआम सुरू असलेल्या बेकायदेशीर गुटखा विक्री विरोधात बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्यातर्फे दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी पुणे मोशी येथील अन्न व औषध प्रशासन पुणे विभाग कार्यालयासमोर भव्य आंदोलन करण्यात आले. बार्शी शहरातील सरफराज बागड व त्याचे सहकारी हे विविध ठिकाणी प्रतिबंधित गुटख्याची विक्री करीत असून प्रशासनाकडून यावर योग्य ती कारवाई न झाल्याने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान संबंधित अधिकाऱ्यांनी 15 दिवसाच्या आत योग्य ती कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्यामुळे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. शहर व जिल्हा कार्याध्यक्ष मोहनभाई थळंगे यांनी स्पष्ट इशारा दिला की जर ठरलेल्या 15 दिवसांच्या आत गुटखा माफियांवर कायदेशीर कारवाई झाली नाही तर पुढील तीव्र आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे करण्यात येईल. या आंदोलनात लतीफ नदाफ, अशफाक शेख, सूरज राजपूत, असलम नदाफ यांसह बहुजन हक्क अभियानाचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलन शांततेत पार पडले असून राज्यातील सर्व संबंधित विभागांनी गुटखा विक्रेत्यांवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी संघटनेकडून करण्यात आली आहे.
नमस्कार, मी मोहन थळंगे, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य शहर कार्याध्यक्ष, शहर जिल्हा कार्याध्यक्ष. तर बरेच दिवसापासून आम्ही बार्शी शहरामध्ये बेकायदेशीर गुटखा माफिया त्यांच्यावर कारवाई करा व त्यांच्यावर गुन्हे दाखल करा व त्यांचा माल हस्तगत करा म्हणून सोलापूर शहर सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन श्री देसाई साहेब यांना वारंवार लेखी पत्राद्वारे विनंती केली असता तरी देसाई साहेबांनी कुठलीही कारवाई न करता त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज दिनांक 13/11/2025 रोजी आम्ही पुणे अन्न व औषध प्रशासन सहा आयुक्त भोगावडे साहेब यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे. तरी त्या आंदोलनाला आमच्या यश आलेलं आहे. भोगावडे साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की बार्शी शहरामध्ये गुटखा मुक्त बार्शी झाल्याशिवाय राहणार नाही आणि जे कोणी आहे त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. तरी आम्ही आज भोगावडे साहेबांचा मनापूर्वक धन्यवाद करतो व सोलापूर बार्शी तालुक्यात व शहरात जे गुटखा तस्कर आहेत त्यांना जेरबंद करण्याची विनंती करतो.
परिस्थिती 15 दिवसाच्या आत मी कारवाई करतो आणि लागली तर तुमची मदत घेतो म्हटले.
सर, आता 3 महिने झाले आम्ही त्यांना पाठपुरावा करतो.
साहेब, आम्ही त्यांना आमच्याकडे त्यांचं लोकेशन आहे सगळं.
आता हे पहा, ऐका ऐका ऐका, आता जे झालं ते झालं.
देसाई साहेबात सांगू नका, तुमचं सांगा. देसाई साहेब करत नाहीत आम्हाला माहिती आहे, म्हणून तर इथं आलो आम्ही. देसाई साहेब केलं असतं तर इथं कशाला आलो असतो आम्ही, हे सांगा.
देसाई साहेब उगं टाइम काढ तुकारपणा करायला.
देसाई साहेब काय करायला माहिती आहे की ओळखीची माणसं आणा, आमच्यावर दबाव टाका, असं करायला लागले त्यांनी.
त्यांनी शिकून पाठवलेत लोकांना आमच्याकडे माघार घ्यायला लावलेत.
हॅलो.
हॅलो, इथं बाहेर आहे गेट, बाहेर आहे गेटला. हो हो, येत आहे का? हा, या या, आहे मी.
देसाई इथंच आहेत, पुण्यातच आहेत साहेब. देसाई साहेब पुण्यातच आहेत, इथंच आहेत.
हं?
आज इथंच आहेत म्हणून सांगितलं होतं त्यांनी. देसाई साहेब
नाही येत.
मला सांगितलं होतं त्यांनी, पुण्यातच आहे.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे? ते करत नाहीत कारवाई.
त्यांनी कारवाईच करत नाही साहेब.
करत नाही साहेब.
त्यांना 10 वेळा सांगितलं, बर ठीक आहे, बर ठीक आहे, बर ठीक आहे, बघू, बर ठीक आहे, बघू, बर ठीक आहे, बघू.
मग आम्हाला काय म्हणले ते, शेवट मंगळवारपर्यंत वेळ द्या. काय वेळ काढतात नुसतं आणि दुसरे माणसं येऊन आम्हाला दबाव टाकायला दुसऱ्या दिवशी.
फक्त वेळ काढून घेऊन जातात. आणि यांचे ते गुटखेवाल्यांचे यांचे नागेबांधे आहेत, आर्थिक संबंध आहेत यांचे साहेब. आर्थिक संबंध असल्यामुळे कारवाईच होत नाही.
सर, 3 महिने झाले आज आम्ही 15 दिवस, 3.5, 4 महिने.
आम्ही काय पत्र दिलं लगेच तुमच्याकडे आलो नाही साहेब. ह्याच्यामध्ये लय पाठपुरावा झालेला आहे, सगळे आमच्याकडे पोच आहेत.
पाहिजे.
बार्शी शहर तालुक्यामध्ये बंद झालाच पाहिजे.
बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बार्शी शहरातील गुटखा बंद झालाच पाहिजे.
अन्न औषध प्रशासन सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा माननीय सहाय्यक आयुक्त देसाई साहेबांचा माननीय सहाय्यक आयुक्त देसाई साहेबांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, धिक्कार असो. देसाई साहेबांचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
देसाई साहेबांचा धिक्कार असो.
सोलापूर अन्न औषध प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
सोलापूर अन्न औषध प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अन्न औषध प्रशासन सोलापूरचा, अन्न औषध सोलापूरचा.
निषेध असो, निषेध असो.